बघता बघता आज तुळशीचं लग्न लागलं आणि एक नवीन हंगाम चालू झाला, म्हणजे लग्नाचा हंगाम. आता तुळशीचं लग्न लागलं म्हणजे लग्नाचा सीझन चालू झाला, म्हणजे पुन्हा नव्या ग्राउंडवर जुने प्लेयर हजर झाले. म्हणजे ग्राउंड जरी नवं असलं तरी प्लेयर मागचेच आहे. म्हणजे ज्यांचं गेल्या वर्षी लग्न झालं नाही असे बॅकलॉगमध्ये असलेले उमेदवारच पुन्हा या लग्नासाठी हजर आहे, कारण त्यांचं जुळलं नाही. आणि अशीच एक नवीन डोकेदुखी आता प्रत्येकाच्या बापाची झालेली आहे. म्हणजे ज्याची मुलं लग्नाला आले त्यांच्या बापाची तर निश्चितच आता डोके चालू झालेली आहे, कारण त्यांच्यापुढं आता एक दुसरा डोकेदुखीचा पेच तयार झालेला आहे, म्हणजे आता आपल्या मुलाचं लग्न. खरंच मित्रांनो, जो शेतकरी आहे त्याच्यामागं अनेक प्रॉब्लेम आहे. त्याच्या आता मागं पाण्यानं दानादान केले, मालाला भाव भेटला नाही, सोयाबीन स्वस्त गेली, मक्काचा तर सगळा बुक्काच लावला, कापूस तर तोंड वाचून पाहू राहिला. आणि हे होत नाही तर आता नवीन हंगाम चालू झाला, नवीन सीझन चालू झाला, म्हणजे त्यांचा बाप्या लग्नाला आला आणि त्याला आता रात्रीची झोप येत नाही. खरंच किती वाईट अवस्था आहे मित्रांनो. शेतकरी म्हटला की त्याच्या मागं दुःख हे पाचवीलाच पुजलेलं आहे आणि हे हे दुःख असं आहे याला तर पर्यायच नाही, कारण हा फक्त एक त्याचा चिंतेचा विषय झालेला आहे. धड कोणाला दुःख सांगता येत नाही आणि मार्ग काढणंसुद्धा मुश्किल आहे. पोराचं लग्न करणं तर जरूरत आहे, समाज नाव ठेवतो, पुढं आपलं कसं व्हायचं, अशा अनेक प्रॉब्लेमनं त्याला घेरलेलं आहे. आणि म्हणूनच खूप अशी आता विचार करण्याची वेळ आपल्या समाजावर आलेली आहे. मराठा समाज लग्नच होऊ लागले, बाकी जे इतर समाज आहे शक्यतो लग्न त्यांचे होतात, पण चिंतेचा विषय फक्त जे मराठा समाज आहे त्यांच्याच मुलासाठी हा प्रश्न उभा राहिलेला आहे. कारण शेती म्हटलं की मुलगी भेटत नाही आणि लग्नाशिवाय पर्याय नाही. मग त्यावेळेस शेतकऱ्याला वाटतं की बाबा शेतकरी म्हणून जन्माला आलो तर हे पाप केलं का मी, तर माझ्या मुलाचं लग्न जुळत असं तर.
किती किती मी महापापी आहे, किती मी कुणाचं घोडं मारलं आहे, त्यामुळं तो परेशान आहे. म्हणून मित्रांनो, विषय गंभीर आहे. विचार करण्याचाही पाळी आता खरं म्हणजे सर्वावर आलेली आहे. सर्वात मोठा जटिल प्रश्न आज मुलांचे लग्न जुळण्याचा झाले. कारण दुसरी परिस्थिती माणूस हाताळू शकतो, काही पैसे नसले तर पैसे उसने मागून आणू शकतो, पण ही गंभीर समस्या अशी हिची सोडवणूक शक्यतो अशक्य झालेली आहे आणि याला कारणीभूत आहे आमची मानसिकता, आमची एक अशी वाईट समज किंवा मा विचित्र मानसिकतेला पछाडलेला प्रत्येक माणूस आहे की त्याच्या मुलीला नोकरदारच माणूस हा नवरा लागतो किंवा खूप मोठा म्हणजे व्यवसायवाला आहे तोच लागतो. मग मधल्या लोकांना करायचं काय? त्यांनी असंच मरून जायचं का, का बिना लग्नाचं राहायचं? म्हणून ही एक विचित्र अवस्था आलेली आहे. म्हणून जे आपला मराठा समाज आहे त्यांनी खरं म्हणजे त्याच्यावर विचार करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आणि ही विचित्र मानसिकता सोडा आणि लग्न जुळून घ्या, नाहीतर याच्यामुळं खूप मोठी विषमता आज दिसू लागलेली आहे. या विषमतेचे परिणाम समाजामध्ये आता पुढं भविष्यात अत्यंत गंभीर दिसणार आहे. म्हणून या एक विचित्र मानसिकतेचा बळी न पडता आता आपण चांगला गुणवान धडधाकट मुलगा पाहून, निर्व्यसनी मुलगा पाहून त्याला आपली मुलगी दिली पाहिजे आणि एकाचे हात एकाचे दोन हात केले पाहिजे. नाहीतर मुली पळून जाऊ लागल्या हा सुद्धा प्रश्न आहे. मुलीला काही नोकरदारच नवऱ्याची गरज नाही, पण आपली विचित्र मानसिकता आहे की पोरीला पोरगं नोकरदारच पाहिजे. त्याच्यामुळं याहीपेक्षा पुढं गंभीर परिणाम होतील आणि त्याला कारणीभूत आपली केवळ मानसिकता असेल. म्हणून जो समाज आज रसातळाला जात आहे, परेशानीचा सामना करत आहे, याही पुढं तो जास्त सामना त्याला करावा लागेल. म्हणून लवकरात लवकर योग्य निर्व्यसनी गुणवान शिकलेला मुलगा पाहून आपल्या मुलीचा हात त्याच्या हातामध्ये द्या आणि तुम्हीसुद्धा दुःखातून मुक्त व्हा आणि पोराच्या बापालासुद्धा या खूप मोठ्या चिंतेतून मुक्त करा. ही खूप मोठी एक समाजसेवा आहे. म्हणून आजच्या या लग्नाच्या परिस्थितीवर हा व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.